भरधाव मोटारीचं टायर फुटून झालेल्या अपघातात 3 महिला मजूर ठार झाल्या तर 10 जण जखमी झाले. हा अपघात जत सांगोला राज्यमार्गावर सोनंद तालुका सांगोला येथील चव्हाण वस्तीजवळ शनिवारी सकाळी घडला. गीता रवींद्र जोडमणी वय 36, महादेवी श्रीशैल चौगुले वय 40 आणि कस्तुरी शंकर तावशी उर्फ बिर्डी वय 50 राहणार मलाबा तालुका अथणी असे ठार झालेल्या महिलांची नावे आहेत. मृत महिला द्राक्षबागेत काम करण्यासाठी मोटारीतून जात होत्या. तर गंभीर जखमी झालेल्या उज्ज्वला दोडमणी आणि कविता चौघुले यांची प्रकृती चिंताजनक असून त्यांना सांगलीतील सिव्हिलमध्ये उपचारासाठी दाखल केले आहे. मोटारचालक कुमार जगदाळ याच्या डोक्याला गंभीर मार लागला आहे. तर मुत्तवा दोडमणी, सत्यवा चौगुले, राजक्का दोडमणी, अश्विनी दोडमणी, महादेवी दोडमणी, गीता मडीमणी, राजश्री काळ्यागोळ अशी किरकोळ जखमी असलेल्यांची नावे आहेत. याबाबत अधिक माहिती अशी, अथणी तालुक्याचा उत्तर भाग दुष्काळी आहे. यामुळे या भागातील मजूर महाराष्ट्रातील द्राक्ष कामांसाठी जातात. नेहमीप्रमाणे द्राक्षबागेच्या कामाला कासेगाव तालुका सांगोला येथे जात होत्या. या मोटारीतून एकूण 12 मजूर होते. मजुरात सर्व महिलाच होत्या. गेल्या अनेक महिन्यांपासून या भागात कामे बंद झाल्याने महाराष्ट्रात मजूर जात होते. राज्यमार्गावर मोटार जात असताना टायर फुटल्याने सकाळी 8:30 वाजता अपघात झाला. मोठा आवाज आल्याने आजूबाजूच्या लोकांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मदत सुरू केली. 3 महिलांचे मृतदेह वाहनाच्या बाहेर पडले होते. गंभीर आणि किरकोळ जखमींना लागलीच उपचारासाठी मिरज आणि सांगलीला पाठवण्यात आले आहे. घटनास्थळी सांगोल्याचे पोलीस उपनिरीक्षक भीमराव खणदाळ यांनी भेट देऊन पंचनामा केला. सांगोला पोलीस ठाण्यामध्ये अपघाताची नोंद झाली आहे.